रोज खासदार म्हणून फिरण्यात आणि छत्रपती शिवरायांचा मावळा म्हणून फिरण्यात जो आनंद आहे तो कशातच आनंद नाही. आम्ही ज्यावेळेस गडावर पहिली पायरी गडाची चढतो त्यावेळेस एक वेगळा आनंद असतो आणि मावळा म्हणून त्या ठिकाणी आल्यानंतर एक वेगळी ऊर्जा, प्रेरणा त्या ठिकाणी मिळते आणि आम्ही या भागातली स्वच्छता असो किंवा थोड्याफार प्रमाणात संवर्धन करण्याचं काम करत असतो. आज छत्रपती शिवरायांच्या शासनाची गरज आहे. छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये महिलांवर अत्याचार करणाऱ्याला कठोरात कठोर म्हणण्यापेक्षा त्याचे हातकलम केलेला इतिहास आपण पाहिलेला आहे. आज त्या शा प्रशासनाची गरज आहे. म्हणजे छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये जे प्रशासन होतं त्या प्रशासनाची आज गरज आहे. छत्रपती शिवरायांच्या इतिहासाला साक्ष ठेवून असं प्रशासनाने काम केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, आपला देश जगाच्या पाठीवर प्रगतीपथावर जायचा असेल छत्रपती शिवरायांचे विचार अखंडितपणे राहिले पाहिजे. आज तुम्ही पाहिलं असेल राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये किंवा व्यक्तिगत शुभ कार्यामध्ये छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं जातं, पण त्या छत्रपती शिवरायांच्या विचारांचा विसर आपल्याला पडलेला पाहत आपण पाहत आहोत. जर तो छत्रपती शिवरायांचा विचार अखंडितपणे ठेवायचा असेल तर हे गड किल्ले अबाधित राहिले पाहिजे, हे गड किल्ले सुसज्ज अवस्थेमध्ये राहिले पाहिजे. हे गड किल्ले आपल्या सर्वांसाठी प्रेरणास्रोत आहे, ऊर्जा स्रोत आहे आणि इतिहासाला साक्ष ठेवणारे हे गड गडकोट किल्ले आहेत. त्यामुळे हे गड किल्ले अबाधित जर राहिले तर चंद्र सूर्य जोपर्यंत आहे तोपर्यंत छत्रपती शिवरायांचे विचार प्रत्येकाच्या मनामनातपर्यंत राहतील.
या सरकारला विसर पडला या सगळ्या गोष्टींचा.
आज या छत्रपती शिवरायांच्या या इतिहासाचा सरकारला विसर पडलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. हे सरकार छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन काम करतं, राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, पण या गडकिल्ल्यांची दुरावस्था आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या गडकिल्ल्यांकडे त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. तर शेवट ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण सुद्धा कुठंतरी आपलं कर्तव्य म्हणून काम केलं पाहिजे. म्हणून आम्ही महिन्याच्या प्रत्येक एका रविवारी एका गडावर जायचं, स्वच्छता करायची, त्या ठिकाणी वृक्षारोपण करायचं, हे सगळे कामं आम्ही दिवसभर करत असतो. कारण आपण कृती केलं पाहिजे. आपण एक पाऊल पुढं टाकल्यानंतर अनेक शिव मावळेसुद्धा यामध्ये मोहिमेमध्ये सहभागी होतात. हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. पण राज्य सरकारने, केंद्र सरकारने यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, मोठ्या प्रमाणात निधी आला पाहिजे आणि हे गड किल्ल्यांची अवस्था चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. मी मागची मोहीम ज्यावेळेस भुदरगडला मोहीम राबवली, मला माझ्या मनाला आज त्या वेदना जाणवतात. त्या ठिकाणी जगदंबा मातेचं मंदिर आहे, त्या मंदिराची दुरावस्था आहे, त्या मंदिरावर छेदच राहिलेला नाही, वर छत जे असतं ते छेद राहिलेलं नाही. त्यामुळं ती माझी जगदंबा मातेची मूर्ती आज उन्हाचं पावसाचं त्या ठिकाणी उघड्यावर आहे. मी त्या संबंधित विभागाला पुरातत्व विभाग असो, वनीकरण विभाग असो किंवा फॉरेस्ट विभागाला पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे. लवकरात लवकर त्या मंदिराची दुरावस्था करा आणि त्या मंदिरा प्रथमदर्शी आहे, त्या मंदिरावर कमीत कमी शेड तरी भक्कमपणे मारलं पाहिजे. अन्यथा जर तुमच्याकडून कारवाई होणार नसेल तर हे सगळे कायदे मोडून मी त्या गडावर जाऊन मी स्वतः त्या ठिकाणी त्या मंदिरावर वर एक चांगल्या पद्धतीचं शेड मारण्याचं काम करणार आहे. जर माझी महाराष्ट्रामध्ये अखंड हिंदुस्थान म्हणून आपण ज्यावेळेस आपल्या हिंदुस्थानकडे पाहतो आपण, त्या हिंदुस्थानामध्ये जर देवदेवतांच्या बाबत जर अशा पद्धतीने होत असेल तर आपण कुठंतरी कमी पडतो ही सुद्धा भावना त्यामध्ये निर्माण होती. त्यामुळं आपण सुद्धा हे सगळे नियम मोडून या गोष्टी केल्या पाहिजे, तरच हे सरकार हे सर्व विभाग जागे होतील.